मोदय या ठिकाणी दानवे साहेब सभापती मोदय काल या सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराजांची तुलना आपली स्वतःची त्या ठिकाणी केलेली सभापती महोदय छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ संभाजी मार... संभाजी सॉरी संभाजी महाराजांचा छळ हा धर्म बदलण्यासाठी त्या ठिकाणी केला गेला आणि माझा छळ त्या ठिकाणी पक्ष बदलण्यासाठी होतोय सभापती महोदय कोण अनिल परब संभाजी महाराजांची स्वतःची तुलना या ठिकाणी करायला कोण लागून गेले अनिल परब अनिल परब यांनी महाराष्ट्रातील जनतेची माफी मागितली पाहिजे सभापती महोदय छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज हे आमचं प्रेरणा स्रोत आहे आमचा आदर्श आहे हिंदवी स्वराज्य रक्षक ते आहेत त्याच्यामुळं अनिल परब यांनी या ठिकाणी सभागृहाची माफी मागावी अशा प्रकारची या ठिकाणी मी विनंती करतोय दुसरं राज्यपालांचं अभिभाषण राज्यपालांचं अभिभाषण गेलं कपुत्राच्या भोकात कुठली भाषा सभापती महोदय त्याच्यामुळे अनपार्लमेंटरी त्या ठिकाणी शब्दांचं ट्रान्सलेशन करून चालत नाही महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे राज्यपालांच्या अभिभाषणाचा अवमान करण्याचं काम सुद्धा परब साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे संभाजी महाराजांचा अवमान त्यांची तुलना स्वतःशी करणं आणि या ठिकाणी राज्यपालांच्या अभिभाषणाचा त्या ठिकाणी सभापती मोदय अपमान करणं या संदर्भामध्ये या ठिकाणी परब साहेबांच्यावर त्या ठिकाणी कारवाई करावी त्यांनी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करावी अशा प्रकारची मागणी माझी सभापती मोदय या ठिकाणी आपल्या माध्यमात नाही सभापती मोदय या कामी त्या ठिकाणी दिलगिरी परब साहेबांनी माफी मागावी अशी माझी त्यांना विनंती आहे परब साहेब त्यांनी आरोप ज्यांच्या संदर्भात बोलले त्यांचं म्हणणं ऐकून घेऊया ना या या सभा सं, सबा, काल सभागृहामध्ये चर्चा करताना सन्माननीय सदस्य अनिल परब यांनी जी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर केली हे अत्यंत चुकीचं आहे छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणार आहे त्यांना श्री सदस्य श्री परब हे जर स्वतःला छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबरीनं समजून घेत असतील तर हे कदापि महाराष्ट्रातली देशातली जनता हे सहन करणार नाही श्री परब यांनी माफी मागितली पाहिजे बोललेले शब्द माग घेतले पाहिजे भिंसता माफी मागितली पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर जाऊन त्यांच्या समाधी स्थळाजवळ नतमस्तक होऊन त्यांनी नाग घासून मागितली की अशा पद्धतीने त्यांनी स्वतःची तुलना छत्रपती धर्मवीर संभाजीराजांच्या बरोबर केली नाही तर ते त्यांच्यावर कडक कारवाई या सभागृहाचे कष्टोड म्हणून आपल्या माध्यमातून त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे सभापती महोदय नेमकं छळ नेमका यांच्या छळ झाला त्याची व्याख्या काय हा स्वतः लोकांची घरं तोडण्यासाठी हे तक्रारी करतात केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि यांचा छळ झालाय अध्यक्ष महोदय यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे लोकांची घरं तोडण्यासाठी यांची तक्रारी द्यायची आणि यांचा कसला छळ झालेला आहे हे छळ काढणार पैकी आहे लोक हे कुठल्या संभाजी महाराजांनी लोकांच्या आपण बोला हे परब आपण बोला अरे कोण आहे हे कोण आहे सभागृहाचं कामकाज दहा मिनिटासाठी तहफूब करण्यात येत आहे